ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण ह्या डिझाईन्स बघणार आहोत.
तर ही आहे आपली पहिली डिझाईन. तर बघू शकता तुम्ही, गळा खूप सुंदर बनलेला आहे आणि साडीतला थोडासा कपडा घेऊन आपण ही डिझाईन बनवलेली आहे. त्याचबरोबर लटकनही कपड्यामध्येच बनवलेले आहेत आणि याचा फ्रंट आहे तो आपण घेतलेला आहे प्रिन्सेस कटमध्ये. ब्लाऊज खूप सुंदर झालेला आहे. यानंतरची डिझाईन आहे ही बघा या पद्धतीने घेतलेली आहे. पाठीमागे आपण फूल घेतलेला आहे, boat neck डिझाईन आहे ही. वरच्या बाजूला आपण बटन दिलेला आहे आणि ही सुद्धा फ्रंटला प्रिन्सेस कटमध्ये घेतलेली आहे. आणि हा जो आहे हा पोर्शन आपण बघा या पद्धतीने खालच्या बाजूला जोडून त्याच्यावरती फूल घेतलेला आहे.
त्यानंतरची ही जी डिझाईन आहे ही सुद्धा बोटनेकमध्येच आहे. तर हा 40 साईजचा बोटनेक आहे. तर बघू शकता बऱ्याच आहेत कमेंटमध्ये आपल्याला बोटनेकच्या डिझाईन्स दाखवा म्हणून, तर त्याच्यापैकी ही एक डिझाईन आहे आणि इथे आपण त्याला हुक दिलेला आहे. तर हा इथे हुक होईल. हा सुद्धा फ्रंटला कटोरी घेतलेला आहे आपण आणि पुढे गळ्याचा सुद्धा हा अगदी बरोबर राऊंड शेप आलेला आहे. स्लीव्हसुद्धा याच्या 9.5 इंचाच्या आहेत. तुम्ही तुमच्या वाईज तुम्हाला हवे तेवढ्या साईजमध्ये बनवू शकता. तर हा बोटनेकचा डिटेल व्हिडिओ लवकरच अपलोड होईल, तर तो सुद्धा बघायला नक्कीच बघू शकता. त्याच्यानंतरची ही डिझाईन आहे ही पंचकोनीमध्ये घेतलेली आहे, साधी सिंपल, आणि याच्यामध्ये आपण लटकन लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर याला गोट दिलेला आहे आणि फक्त लेस लावून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. याच्या फ्रंटला आपण कटोरी घेतलेली आहे. तर ही आहे. त्याच्यानंतरची आहे ही रेडमध्ये घेतलेला आहे. याला पूर्ण डीप घेतलेला आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट होत्या की डीप नेक असेल तर त्याचं कटिंग कसं घ्यायचं, तर या व्हिडिओची कटिंग तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी होईल. याचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. हा जवळजवळ 12.5 ते 13 इंचाचा डीप नेक आहे. याच्यासाठी आपण सेपरेट गोट वापरलेला आहे. हा जो आपल्याला रेडीमेड मिळू शकतो किंवा तुम्ही स्वतः मी टाकलेला आहे व्हिडिओ की गोट कसा बनवायचा. तर या गोटमुळे सुद्धा ब्लाऊजची लुक अगदी छान येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हा खूप डीप आहे. याची उंची टोटल 15.5 तयार आहे, 15.5 ते 16 इंच, आणि ही खाली फक्त आपण 2.5 इंच पट्टी ठेवलेली आहे. त्याच्यावरती जो काही गळा आहे तो डीप घेतलेला आहे आणि हा सुद्धा गळा खूप छान बसतो. बसल्यानंतर घातलेला फोटोसुद्धा मिळाला मला तर मी नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि या त्याला डिझायनर आपण लटकन बनवलेले आहेत. तर या लटकनसुद्धा व्हिडिओ आहे चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हा जो आहे तो हा हेवी डिझाईनचा घेतलेला आहे ब्लाऊज आपण, सेम त्याच साईजमधला आहे, 40 इंच चेस्टसाठीचा. त्याला आपण डबल लेस दिलेली आहे. आणि ही जी आहे ही डिझाईन आहे ही बनवण्याची सुद्धा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही बघू शकता. याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आणि ह्याच्या ज्या लटकन आहेत त्यासुद्धा आपण फुलमध्ये घेतलेल्या आहेत, याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, बघू शकता. फ्रंट आहे तो प्रिन्सेस कट सॉरी कटोरीमध्ये घेतलेला आहे. हे सुद्धा बसायला खूप छान बसलेलं आहे डिझायनर ब्लाऊज हे. आणि त्यानंतरचा हा ब्लाऊज आहे हा आपला
प्रिन्सेस कटमध्ये घेतलेला आहे. या डिझाईनचा मी व्हिडिओ नाही टाकलेला कारण ही डिझाईन माझ्याकडून व्हिडिओवरती बऱ्याचदा आहे झालेली, म्हणजे 2-3 शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे आणि डिटेलमध्ये लॉंग व्हिडिओमध्ये पण आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो तुम्ही बघून करू शकता. पण ही डिझाईनसुद्धा खूप छान झालेली आहे आणि बसायलाही खूप छान बसला आहे हा ब्लाऊज. आणि याच्यासाठी लटकन बघितल्या तर ह्या अशा लटकन बनवलेल्या आहेत. या लटकनचा व्हिडिओ मी केलेला आहे पण अजून एडिट नाही केला, तो एडिट झाला की मी तुम्हाला नक्कीच अपलोड करेन. तर चला, ह्या होत्या आजच्या डिझाईन. तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि या ब्लाऊजचे प्राईस तुमच्याकडे काय घेता हे मला सांगा, कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला याच्या मी किती घेते त्या प्राईस मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन, कारण बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की या ब्लाऊजची शिलाई तुम्ही काय घेता, तर त्यांच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये या ब्लाऊजांची शिलाई किती घेते आणि कसं कसं त्याचं डिव्हाइड करते हे डिटेलमध्ये अगदी सांगेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.